गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो व्हिडिओ करतोय, कारण की आपल्याला जरा थोडासा कॅमेराचा प्रॉब्लेम झालेला. आता आपण कॅमेरा चेंज केलेला आहे. कॅमेरा कुठला घेतला माहिती आहे काय? हा बघा, दाखवतो तुम्हाला. हा बघा, आपण घेतलेला आहे तो डी जे आयचा ॲक्शन फाईव्ह. आपण गोप्रो आहे ना, गोप्रो आपण दिला आणि त्यानंतर घेतला आहे डी जे ॲक्शन फाईव्ह. आणि पहिलं शूट करण्यासाठी आलो आहे ते आपल्या चिपळूणचं सर्वात मोठं, चिपळूणचं म्हणण्यापेक्षा कोकणातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आहे, तिथे आपण आलो आहे. म्हणजेच वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सचं कृषी आणि पशुधन संवर्धनमध्ये दोन हजार सव्वीसचा पहिला चिपळूणमधील मोठा इव्हेंट पाहण्यासाठी आलो आहे. आणि हे आहे गेट. जबरदस्त ह्या वर्षीचा आहे ना मॅनेजमेंट आणि सगळ्याच गोष्टी आहे ना एकदम भव्य दिव्य आहेत. हे बघा गेट दाखवतो तुम्हाला, मस्त वारली पेंटिंग केलेलं आहे, सुंदर असं गावचं फील देणारं वाशिष्ठी डेअरी कृषी व पशुधन प्रदर्शन. चला आता आहे ना उद्घाटन सोहळा पाहूया आणि त्यानंतर आतमध्ये काय काय आहे ना ते सुद्धा बघूया.
तर मला सांगायला आनंद वाटेल की आपण काजूमध्ये एक रुपयाचा गुंतवला तर दहा वर्षानंतर आपल्याला दरवर्षी अकराशे बेचाळीस पॉईंट छप्पन रुपये मिळतात. आपण लोकल व्हरायटी सर्वे केल्या आहेत आणि त्यातनं आपण काही पिकं नवीन आंब्याचे वाण आणण्याचा प्रयत्न करतोय. या सर, या.
सर तेरा दिवस, तेरा दिवसात.
पण हे आतमध्ये चिरे
नाही नाही, मापाचे आहेत.
नाही, हे मापाच्या विंते आहेत, मातीच्या विटा, मातीच्या आपण माप हा तसं बनव बनवली.
घेऊन.
आता माप सुद्धा बनवणारे मिळत नाहीत कोणी.
उद्घाटन सोहळा तर फार छान सुंदर पार असा पडला. आणि आता आपण आलोय ते आपलं जे समाधान असतं ते कुठे असतं? गावात आणि गावातल्या घरात. तेच हे समाधान घर आपण इथे पाहतोय. चला, संपूर्णपणे मातीचं गेलेलं आहे, दुमजली घर आपल्याला इथं पाहायला मिळतंय. चला आतमध्ये जाऊया. रामकृष्ण हरी बाबा. हे बघा, पहिलंच प्रवेश केल्यावर आपल्याला गारवा जाणवतो ना, तो कुठेच जाणवत नाही. म्हणजे ए सी वगैरे आहेत ना, फिके आहेत फिके आहेत त्याच्यासमोर. एंट्री केल्या गेल्या आपल्याला इथं पाहायला मिळतंय ते बघा, आपली चारपाई जुनं, आणि ही गोदडी आहे, गोदडी, रग नाही आहे, गोदडी आहे. हे बघा सुंदर असं हे लाकडी बांधकाम, त्यानंतर हे संपूर्णपणे मातीच्या माती आणि शेणाने सारवलेला आहे. लाकडी दरवाजा, सागवानी आहे आणि काही अँटिक पीस आपल्याला इथं पाहायला मिळतात. हे बघा, अँटिक आपलं हे टेलिफोन आहे. छत्रपती शिवरायांना नमन करूया. आणि इथे सुद्धा काही जुन्या अँटिक गोष्टी पाहायला मिळतात. हा I think दिवा आहे, अडकित्ता आहे आणि हे सुद्धा काहीतरी आहे आहे छोटंसं तबक जे त्यात हात वगैरे धुवायचे ना ते आहे. आणि सर्वांच्या जुन्या आठवणी असलेला हा कंदील. वा वा वा, सुंदर सुंदर. छोटीशी गन आहे, शिकारीची गन आहे आणि गोदडी आहे. मामा आपल्याला सगळं सांगतील आतमध्ये घर कसं कसं आहे ते. छोटीशी आपल्याला लायब्ररी सुद्धा इथं पाहायला मिळाली. वा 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 वा, सुंदर, क्या बात आहे. म्हणजे तुम्ही याल ना इथं, आता मी व्हिडिओतनं दाखवतोय ना तुम्हाला असं कळेल, पण असं अनुभव घेता येणार नाही. तो अनुभव घेण्यासाठी ना इथे या, नक्कीच या. तांब्या पितळ्याची आपल्याला इथे भांडी पाहायला मिळतात आणि ही आता तयार केलेली नाही आता, ही जुनी आहेत. आणि हा आहे देवघर. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. फार सुंदर अनुभव आहे. बाबा वरती काय आहे?
वरती काय एवढं काही नाही, समोर बघा इथे मोकळं आहे, कणिक ठेवलेली आहे भाताची.
अरे वा, हा हे बघा मित्रांनो, आपल्याला इथे भाताची कणिक पाहायला मिळेल. आणि जे आपण आत्ता फ्लॅट सिस्टीममध्ये मिस करतोय ना ते म्हणजे आपल्या आड्याला ज्या आपण लग्न झाल्यावर मुंडळ्या बांधतो, बाशिंग बाशिंग जे बांधतो ना ते आपल्याला फ्लॅट सिस्टीममध्ये पाहायला मिळत नाही.
बाशिंग.
पण आता इथे जर तुम्ही आलात तर नक्की पाहायला मिळेल. इथे आपल्याला एक पाळणा पाहायला मिळतोय. आणि आता जाऊया किचनमध्ये. वा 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 वा, तांब्या पितळेची भांडी, लाकडी मांडणी, सुंदर सुंदर सुंदर. हे बघा, हे फील आहे ना, फील जगा वेगळा आहे, जगा वेगळा. नक्की या इथे आवर्जून या. छोटा हडपा आहे इथं पाहायला मिळतोय. हे बघा, चिनी मातीची भांडी आहेत, मातीची चूल, जे आपण आता सध्या ट्रेंड आहे चुलीवरचं जेवण वगैरे, आपण पूर्वीच्या काळापासून चुलीवरच जेवतोय, ते चुलीवरचं जेवण आपल्याला इथं पाहायला मिळतंय. इकडे एक खोली आहे जिला आपण बेडरूम सुद्धा म्हणू शकतो, तशी एक इथं खोली पाहायला मिळते. संपूर्णपणे लाकडी आहे. एअर व्हेंटिलेशन आहे ना जबरदस्त आहे इथे, म्हणजे पाण्याचं एक थेंबही आत येणार नाही. असं पाऊस जरी आला ना तरी पाण्याचा एक थेंब सुद्धा येणार नाही, पण एअर व्हेंटिलेशन फार सुंदर आहे. हे आपल्याला हंडा कळशी इथं पाहायला मिळत आहेत. वा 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 वा, जातं आहे आणि पाटा वरवंटा, पराती बघा, पराती केवढ्या आहेत, जबरदस्त. हे बघा, ही काही भांडी इथं पाहायला मिळत आहेत.
आणि हा मोठा हडपा नांगर नांगर इथं पाहायला मिळतोय. फार सुंदर अनुभव आहे मित्रांनो. या घरात आहे ना वरती आल्यावर बघा असा एक छोटासा पोटमाळा पाहायला मिळतोय आणि गावचं जे फील आहे ना ते येतच येतं. वरती बघा आपल्याला जुना लाकडी पाना पाहायला मिळतोय. त्यानंतर हे सर्वात विशेष आहे म्हणजे आपलं जेव्हा लग्न वगैरे होतं तेव्हा आहे ना आपल्या आड्याला अशा मुंडवळ्या बांधतो आपण. आणि आत्ताच्या ज्या फ्लॅट सिस्टीममध्ये आहे ना ही सिस्टीम पाहायला मिळत नाही, पण जी जुनं घर आहेत जे आत्ता आपण वाशिष्ठी कृषी प्रदर्शनमध्ये अनुभवतोय ना तिथे आपल्याला ते पाहायला मिळतं. आणि जुन्या आठवणी आहेत ना, जे कोण दोन हजारच्या आधी जन्माला आले असतील किंवा त्यांच्या आधीच्या आत्ताची जी पिढी आहे सत्तर ऐंशी वर्षाचे मा हे असतील, वृद्ध असतील किंवा आता चाळीस पन्नास व्हायला गेले असतील ना, त्यांना हे नक्की आठवेल आणि आवर्जून बघायला या. तुम्ही जर कृषी प्रदर्शनला ही गोष्ट नाही पाहिलीत ना तर खूप काही मिस कराल. आपण पुढचा परिसर तर पाहिलाच एंट्रीच्या वेळेला. हा आहे मागचा परिसर. हे बघा इथे पावसाळ्यात जशी लाकडांची साठवणूक केली जाते की पावसाचे चार महिने हे व्यवस्थित जाण्यासाठी उन्हाळ्याच्या एंडिंगला जे लाकडं तोडून इथे भरली जातात ती ही जागा दाखवलेली आहे. त्यानंतर आपली फळबाग कशी असावी ह्याचं एक छोटंसं प्रतिरूपी दा प्रतिरूप दाखवलं आहे. नारळ आहे, चिकू आहे, तिकडे आंबा आहे. वाह जबरदस्त. बांबू पण आहे, तो बघा बांबू आहे. आणि हे बघा असं दिसतंय हे मागून सुंदर असं मातीचं घर. लखनची एंट्री तर तुम्ही पाहिली, जाम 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 भारी वाटलंय, कारण की आपल्या छत्रपती संभाजीनगरचा लखन आहे ना तो इथे आलाय. सर्व माहोल तर केला नाच, पण आहे ना आपल्या कृषी प्रदर्शनला आहे ना नंदीच नाही तर इतर सर्व जनावरंसुद्धा आहेत. आणि सर्वात विशेष म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला, आता जी पुढे गोष्ट दाखवणार आहे ना ती तुम्ही कदाचितच याआधी पाहिली असेल. चला आता आपण भेटूया राधाला. नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
नमस्कार, मी अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
आत्ता ह्या प्रदर्शनामध्ये आहे ना सर्वात कमी उंचीची म्हैस मला ही पाहायला मिळाली, तिच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना.
तर राधाचं एक वैशिष्ट्य सांगायचं तर आता एक दोन महिन्यापूर्वी जागतिक विश्वविक्रम नोंदवला. त्यामध्ये तिची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जगातील सर्वात बुटकी म्हैस अशी नोंद झाली आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील प्रथम Guinness book of world record आपल्याला भेटलेला आहे.
अरे वा. आपलं गाव कोणतं?
मलवडी, तालुका मान, जिल्हा सातारा.
जिल्हा साताऱ्यातनं आलात.
हां, जिल्हा सातारा.
कसं वाटतंय कृषी प्रदर्शन हे?
कसं झालंय आता एक युनिक गोष्ट म्हणून आपल्याला इथून पुढे सादर करण्याची संधी भेटते.
हं.
जायला तिथे गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डची कुठे गोष्ट नसल्यामुळे एक असं लोकांचं वेगळंच एक दृष्टिकोन पाहण्याचा झालेला आहे आपल्याला.
आता ह्या कमी उंचीची म्हैस असल्यामुळे त्याची तुम्ही कशा पद्धतीने निगा राखता किंवा त्याचा खुराक काय असतो?
आता निगा म्हैस नॉर्मल म्हशी सारखीच आहे. आम्ही तिला घरी असल्यावर ते सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास व्यायाम होतो.
हं.
त्याचबरोबर इथं आम्ही तिला खुराकामध्ये मग त्याचा भुसा, शेंगदाणा पेंड, गव्हात तिला पीठ करून आम्ही तिला लाडू बनवून तिला चारतो.
हं. ओके, अजून काय सांगायचं आहे?
सांगतो सगळे पुढची स्क्रिप्ट चालू करा.
हां, आता तुम्ही चालू करा. चालू आहे, चालू आहे, मी कट करतो.
तर आत्तापर्यंत आपल्या राधाला एक पहिल्या कृषी प्रदर्शनात एक पाच लाख रुपयाची मागणी झाली होती.
हं.
जसं जसं प्रदर्शन झालं, गिनी वर्ल्ड रेकॉर्ड नंतर आता तिला तब्बल पंच्याहत्तर लाख रुपयाची मागणी झालेली आहे. पण आमच्या वडिलांना अशी इच्छा आहे की आपले गिनी वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून आपण इंडियाकडून एक इंटरनॅशनल लेवलला आपल्या भारताकडून एक युनिक पीस सादर करण्याची संधी भेटणार आहे, तर आपल्याला सोनं करायचं आहे.
अरे वा.
त्याचबरोबर आमच्या वडिलांच्या एका वर्षानंतर लक्षात आलं की तिची काही उंची वाढत नाही.
हं.
आमच्या वडिलांचं एक स्वप्न होतं की त्यांना कुठल्या तरी कृषी प्रदर्शनात त्याला जाण्याची संधी भेटावी.
हं.
त्यासाठी मी संधी शोधत होतो. पण आपल्याला पहिला सोलापूर या ठिकाणी सोमनाथ शेट्टी साहेब, स्मार्ट एक्सपी, त्यांनी आपल्याला संधी दिली. त्या संधीमधून जो आपला जगातील सर्वात बुटकी म्हैसाचा दावा होता त्यासाठी आपण सुरुवातीला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद केली. ती आपल्याला नोंद बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भेटली.
अरे वा.
त्यानंतर परभणी विद्यापीठातील कृषी प्रदर्शनानंतर आपण तिला गिनी वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्याची तयार सुरुवात केली. सुरुवात अप्लाय केल्यानंतर जे आपलं टायटल होतं ते नवीन असल्यामुळे आपल्या सहा महिन्यानंतर गिनी वर्ल्ड रेकॉर्डचा रिप्लाय रिप्लाय आला, तुमचं रेकॉर्ड होऊ शकतो. त्यानंतर आमचं पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शरद थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिचं इन्फेक्शन करून आपल्याला अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ती जगातील सर्वात बुटकी म्हैस अशी त्याची सक्सेसफुल नोंद भेटली.
आता ह्याचं तुम्ही पुढे ब्रीडिंग करणार आहात का?
आता डॉक्टरांचं आपल्या जे डॉक्टरांचं म्हणणं आहे की कसं होतंय, ह्या साईजचं कुठंच नसल्यामुळे, युनिक गोष्ट असल्यामुळे जर आपण ह्या मोठ्या मेल सिमेंट जरी भरलं तर तिच्या हेल्थला इश्यू राहू शकतो.
हं.
त्यामुळे आपण ते रिस्क घेणार नाही. पण आपल्याला जे इंटरनॅशनल जे परळी वैजनाथमध्ये फेब्रुवारी महिन्यात एक तीन दिवसात महापशुधन एक्सपो आहे, तिथं तिथं इंटरनॅशनल लेवलचे तिच्या ब्रिडिंगवर जे काय रिसर्च होणार आहे तर आपल्याला आपल्याला ते लवकरात लवकर बातमी समजेल त्याबद्दल.
म्हणजे पुढचं जे काय ब्रीडिंगचा जर ऑप्शन बघायचा गेला तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच पुढे करणार आहात.
हां, डॉक्टरांच्या सल्ल्याने, विद्यापीठाच्या सल्ल्याने, डॉक्टरांच्या सल्ल्याने चालू आहे ते.
ओके, खूप खूप अभिनंदन. आम्हाला सर्टिफिकेट पाहायला मिळू शकतं का साहेब?
हो, द्या नक्की नक्की.
मित्रांनो, हेच बघा, आपला राधाच्या नावावर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आहे. फार सुंदर, फार सुंदर. धन्यवाद दादा.
हो, धन्यवाद.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो मित्रांनो, आपलं कृषी प्रदर्शन आहे ना नऊ जानेवारीपर्यंत सुरू आहे. जर तुम्ही आला नसाल तर लवकरात लवकर या आणि कृषी प्रदर्शनचा आनंद घ्या.